छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीने दिव्यांगांकरिता विविध स्पर्धांचे काल आयोजन करण्यात आले. चित्रकला, रंग भरणे व क्ले बनवणे त्यांनी आपल्या कलेचे सादरीकरण यावेळी केले आहे. आज माननीय आयुक्त अंकुश पांढरे यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलनाने या स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी सहाय्यक आयुक्त संजय सुरडकर, उपअभियंता सुहास जोशी, सांस्कृतिक अधिकारी शंभू विश्वासू, कला दालन व्यवस्थापक हंसराज बन्सवाल, कर्मचारी व मोठ्या प्रमाणात स्पर्धक व त्यांचे पालक उपस्थित होते. आज सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेदरम्यान चित्रकला, रंगभरणे व शाडू मातीपासून क्ले बनवणे या स्पर्धांच्या पार पडल्या. या स्पर्धांना जवळपास 350 ते 375 दिव्यांग स्पर्धकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. आपल्या कला आविष्काराने दर्शन उपस्थितांना घडवले. आम्हीही कोठे मागे नाही हे त्यांनी आपल्या कला आविष्काराने दाखवून दिले. चित्रकला, रंग भरणे यात त्यांनी आपल्या स्वप्नातील जग उतरवले. शाडू मातीपासून आकर्षक क्ले बनवून उपस्थितांचे लक्ष वेधले. वय वर्ष 6 ते 15 व वय वर्ष 16 वर्षात अशा या दोन गटांमध्ये या स्पर्धा घेण्यात आल्या. दिव्यांगांचे कला आविष्कार बघण्यासाठी सहाय्यक आयुक्त अभय प्रामाणिक, अधीक्षक उदय मानतकर, स्मार्ट सिटीच्या अर्पिता शरद यांनी देखील यावेळी भेट दिली. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.